रिअल इस्टेटमध्ये आज लोकल आणि ट्रेडिशनल ॲडव्हर्टायझिंग करणं खूप कॉस्टली होत आहे आणि जर तुम्ही commercial, flat, plot, office space हे सगळे व्यवहार करत असाल तर एवढा अफाट खर्च परवडेल का? ऐका आमच्या युजरकडून, त्यांनी या सगळ्या प्रॉब्लेमवर एक प्रीमियम आणि बेस्ट सोल्युशन शोधलंय.
तर मी मागील एक वर्षापासून AdBanao हे ॲप यूज करायला चालू केलं. त्यामध्ये मला नवीन नवीन व्हरायटी मिळायला लागली. त्यामध्ये माझ्या 1 BHK, 2 BHK flat मला रेंटल असतो, त्याच्या पोस्ट मला करायला म्हणजे अगदी इझी झालं की त्यावर त्या पोस्ट रेडी असायच्या. फक्त माझा लोगो वगैरे सेट करून मी त्या पोस्ट करायला लागलो आणि मी पर्सनली लोकांपर्यंत पोहोचलो. माझ्या बिझनेस ॲडबरोबरच, पोस्टबरोबरच मला यामध्ये ॲडिशनल फीचर्स मिळाले. त्यामध्ये बर्थडे पोस्ट आणि फेस्टिवल पोस्ट या मिळत गेल्या. त्या पोस्ट माझ्या कस्टमरशी आणि माझ्या मित्रपरिवाराशी जोडण्याचा मला खूप फायदा झाला. Thank you AdBanao app.
यांच्यासारखंच तुम्ही सुद्धा तुमच्या रिअल इस्टेट व्यवसायात खूप ग्रोथ करू शकता. तर आजच AdBanao app download करा.